नमस्कार, स्वागत आहे आपले लाईफ मुवमेंट्स या यूट्यूब चॅनलमध्ये. मी स्वाती. तर आपल्याला नेहमीच प्रश्न पडतो की रोज रोज काय नाश्ता करायचा, त्यासाठी ही सोपी रेसिपी. तर हे घेतलं मी बेसन वाटीभर आणि त्यात बारीक चिरून टाकली हिरवी मिरची, आता हळद आणि थोडंसं लाल तिखट टाकायचं, कारण हिरवी मिरची टाकलेली आहे आपण, त्यामुळे थोडं टाकायचं. हे जिरा आणि ओवा आहे बारीक केलेलं, बारीक करूनच टाकायचं, छान टेस्ट येते. आणि जास्त प्रमाणात टाकायचं, पोहे खायचे एक चमचाभर तरी टाकायचं. आणि लाल तिखट टाकायचं थोडंसं चवीपुरतं, का बरं तर आपण ऑलरेडी हिरवी मिरची वापरलेली आहे. आणि ला मीठ टाकायचं चवीनुसार. आणि सर्व हे असं मिक्स करून घ्यायचं आहे छान. हिरवी मिरची, लाल तिखट, हळद, जिरं, ओवा, चवीपुरतं मीठ आणि थोडं थोडं पाणी टाकून असं मिक्स करायचं आहे. जास्त पातळ पण करायचं नाही आणि जास्त घट्ट पण नाही. चमच्यानी असं आपल्याला याच्यावर लावता येईल ब्रेडवर असं करायचं आहे. आपण छान असे ब्रेड सँडविच बनवत आहोत बेसनचे, एकदम सोप्या पद्धतीने. हे असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि घेतलेल्या ब्रेड अशा छोट्या ब्रे ब्रेडचा आकार घेत घ्यायचा आणि मोठे जर असतील तर त्यातलं तुम्ही मधोमध कट करून घेऊ शकता. मी छोट्या घेतलेल्या. हे असं मिक्स करून घ्यायचं आहे बेसन आपल्याला छान. ओवा, जिरे जास्त प्रमाणात घालायचे, एकदम भारी टेस्ट लागते. बाकी कांदा, लसण, कोथिंबीर वगैरे काहीही घालणार नाही आपण, एकदम साध्या सिंपल पद्धतीने पण एकदम भारी टेस्ट लागते. आणि नाश्त्याला पण असा वेगळं काहीतरी खाल्ल्याचं एक फील येतं. हे आता छोट्या छोट्या ब्रेड घेतलेले मी आणि त्यावर ते आपण आता हे चम्मचने बेसन पीठ स्प्रेड करून लावून घेणार आहोत. हिरवी मिरची, जिरे, ओवा किती छान दिसते बघा त्यावरती. असं हलकी लेअर घ्यायची, छोटीसे पातळ पातळच आपल्याला थर घ्यायचा आहे त्याचा, जास्त जाड नाही घ्यायचं आहे. जास्त जाड घेतलं तर ते व्यवस्थित होणार नाही, पातळ पातळच घ्यायचे आणि असं लावून त्यावरती पुन्हा पलटी मारून घ्यायचे. हा नॉनस्टिकचा पॅन घेतला, साध्या तव्यावर पण होतं असं करायचं आहे. आणि थोडंसं तेल टाकायचं आहे आपल्याला, कमी तेलात, एकदम कमी कमी तेलाचा वापर होतो, त्याला तेल पण पकडत नाही आणि खायला पण छान होतं. हे असं मी आता थोडं तेल टाकलं, एवढ्या तेलातच भरपूर सारे होतं आपले. त्याच्यावरती दुसरं ब्रेड ठेवलेलं आणि गॅस कमीच ठेवायचा आहे आपल्याला, नाहीतर फुल केला ना तर ते जळता जास्त पटकन, नुसतं आपल्याला असं वाटतं की झालं पण ते आतून होत नाही, त्यामुळे मीडियम गॅसवरच होऊ द्यायचं आहे आपल्याला. मीडियम गॅसवर झालं तर एकदम छान आतून कुरकुरीत होतं ते. असं चम्मचने त्यावरती आपल्याला लावून घ्यायचं आहे. हलका पातळ थर लावायचा आहे, जास्त जाड लावायचा नाही. हे आता फुल गॅस राहिला होता थोडा माझ्याकडनं, तर असं झालं, त्यामुळे थोडा कमीच गॅस ठेवायचा. एकदम छान हळूहळू गॅसवरच होऊ द्यायचं आहे आपल्याला. आणि सर्वीकडे असं दाबून घ्यायचं आहे दोन्ही साईडनी.
हे बाकीच्या याला पण मी लावून घेते आणि बनवते. असं करायचं आहे. आणि ब्रेड जर मोठा आकार असेल तर त्याला मधोमध कट करून तुम्ही छोट्या छोट्या आकारात वेगवेगळे जशी साईज हवी तुम्हाला तसं करू शकता. लहान मुलांना पण खायचं असेल तर त्यात फक्त हिरवी मिरची टाकू नका. बघा आतून पण किती छान झाले, मी दाखवलं तुम्हाला तोडून. एकदम छान टेस्ट लागते, मुलांना पण आवडतील. आणि हे कांदा लसूण वगैरे डेली तर खातोच आपण, थोडं स्किप केलं तरी चालेल. आणि हिरवी मिरचीच्या ऐवजी थोडंसं लाल तिखट टाकून जर बनवलं मुलांसाठी तर मुलांना पण आवडेल. हे असं आपले रेडी आहे आता. कशी वाटली आजची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. भेटू अजून नवीन नवीन रेसिपीमध्ये. बाय.